नमस्कार, MavalSatya live बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर आपल्या सर्वांचं स्वागत. काले ग्रुप ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी रमेश कालेकर यांची निवड करण्यात आली. बिनविरोध झालेल्या या निवडीनं त्यांचं सर्वत्र अभिनंदन होतं आहे. काले पंचक्रोशीतील वेगवेगळ्या सामाजिक संस्था, संघटना, सहकार, राजकारण या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सातत्यानं कार्यरत असणाऱ्या रमेश कालेकर यांची निवड झाल्याबद्दल या सगळ्या पंचक्रोशीतून त्यांच्यावरती अभिनंदनाचा ठराव होतोय. काले सोसायटीच्या काले ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी आपली निवड झाल्याबद्दल अभिनंदन. काय सांगाल?
धन्यवाद. काले ग्रामपंचायत पवनानगर लोकप्रिय लोकप्रिय आमचे सरपंच खंडूअण्णा कालेकर यांच्या मार्गदर्शनाने व इतर सदस्य यांच्या सहकार्याने मला ती काम करण्याची संधी दिली. मनपूर्वक सरपंचाचं मनपूर्वक आभार. आम्ही सर्व सदस्य व सरपंच खेळीमेळीच्या वातावरणात विकास कामात सर्व एकत्र होतो आणि विकास कामात मार्गी लावतो. उर्वरित कामं किंवा सुनील लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून मिळण्याचा मी प्रयत्न करेल. मला संधी दिली, मी सर्वांचे आभार आभारी आहे.
या पंचक्रोशीतील सगळ्यात मोठी ग्रामपंचायत काले आहे. इथलं नागरीकरण वाढतंय. प्रामुख्याने नागरिकांच्या काय काय समस्या आपल्यासमोर आहेत?
पाणी योजना पाणी योजना पण आता मार्गी कामाच्या विकास कामाच्या मार्गीतलं चालू आहे किंवा शौ सुलभ शौचालयासाठी सुद्धा आम्ही पर्यायी व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पवन मावळातल्या किमान सत्तर ऐंशी गावांची प्रमुख बाजारपेठ आहे आणि सार्वजनिक स्वच्छतागृह आणि सार्वजनिक शौचालय ही देखील या परिसरातली मागणी आहे. याशिवाय बसस्थानक ही देखील इथली प्रमुख समस्या आहे. या सगळ्या समस्येकडे कसे पाहताय?
स सार्वजनिक शौचालयासाठी पर्यायी जागा आम्ही ग्रामपंचायतच्या गायरान जागेमध्ये प्रस्ताव म चर्चेत घेतलेला असून तो लवकरच मार्गी लागेल आणि सार्वज सार्वजनिक बसस्टँड आहे त्याचा पण आम्ही वापर करत आहोत.
नागरीकरणाच्या वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहावं असा विश्वास त्यांनी दिला आहे. काले ग्रामपंचायत ह्या सगळ्या पवन मावळच्या खोऱ्यातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आहे. बाजारपेठ देखील तितकीच महत्त्वाची आहे आणि इथलं अर्थकारण आणि समाजकारण हे सातत्याने ग्रामपंचायत जोडले गेले. काय काय समस्या आहेत आपल्या ग्रामपंचायतीसमोर?
आमच्या ग्रामपंचायतीच्या समस्या म्हणजे थोडक्यात पवना वसाहत म्हणून आमचे हे गाव जास्त करून पवना वसाहत आहे. त्यांच्या समस्या आता पवना वसाहतवाले ते गा जागा खाली करण्याच्या ह्याच्यावर ती मार्गावर आहे. त्यांच्या त्यांना घरकुल किंवा हे मिळवून देण्याचे आमचे जास्तीत जास्त समस्या चालू आहे.
असे साधारणतः किती घरकुल असणार आहेत ज्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे?
तीनशे साधारण हे चालू आहे, तीनशे घरकुल चालू आहे. आदिवासींसाठी पण घरकुल चालू आहे. त्यांच्यासाठी मागणीपत्र दिलं आम्ही जिल्हाध्यक्षांकडे की ग्रामपंचायत जागेमध्ये त्यांना म जागा उपलब्ध करून देण्यासाठी.
हां,
या सगळ्या परिसरातलं पर्यटन दिवसागणिक वाढते, तर पर्यटन च्या वाढीच्या दृष्टिकोनातनं इथल्या या सगळ्या भागामध्ये प्रामुख्याने काय समस्या आहे?
प्रामुख्याने बाजार सम बाजार समितीला आम्ही एक ठराव दिलेला आहे. बाजार आठवड्याचा बाजार चालू करण्यासाठी आम्ही एक सम हे चालू केलेलं आहे, पत्र दिलेलं आहे.
ओके.
हां,
पवना खोऱ्यातल्या या सगळ्या परिसरामध्ये बाजार असावा अशी आपली मागणी आहे. या मागणीसाठीचा आपला केलेला पाठपुरावा कधीपासून आहे?
आम्ही गेले सहा महिन्यापासून ज्या बाजार समितीचं जसे इलेक्शन झालं तेव्हापासून आम्ही ते आमचे शिंदे ते सभापती आमचे पाहुणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते चालू आहे आमचे पत्रव्यवहार ते. आणि सार्वजनिक कामं म्हणजे शक्यतो बाळाभाऊ आणि सुनील अण्णा म्हणजे स पंचायत समिती सदस्य, झेडपीचे म्हणजे सगळ्या लोकांनी आम्हाला म्हणजे पवनानगर बाजारपेठ ही बेचाळीस गावची बाजारपेठ असल्यामुळे सगळ्यांनी आमच्या जीव लावून <laughs> प्रयत्न केला, आम्हाला दिले भरपूरपणे. आता स साडेतीन कोटीची पाईपलाईन चालू आहे आमची आणि जवळजवळ विकास कामं आमची चार कोटीची झालेली आहे, रस्ते वगैरे म्हणजे भरपूर काय.
आता तुमच्याबरोबर नव्याने सहकारी तुम्हाला मिळाले रमेश भाऊ, त्यांच्या अभिनंदनाबद्दल काय सांगाल?
त्यांच्या अभिनंदनाबद्दल मी पहिलं सगळ्यांचं अभिनंदन म्हणजे आमच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करीन पहिलं, की जेणेकरून आम्ही एकत्र बसून सर्वांना बिनविरोध निवडून आलेले सगळे आमचे हे उपसरपंच एवढे म्हणजे आमची बॉडी पूर्णपणे बिनविरोध झालेली आहे. आणि एक सगळे सदस्य झाले, फक्त एक एक सदस्य आमचे राहिलेले, ते उपसरपंचपदी निवडून पुढच्या एक सहा महिन्यात होईल.
आमच्या ग्रामपंचायतीमध्ये सर्वांना संधी देण्यासाठी उपसरपंचाच्या निवडीची प्रक्रिया आम्ही बिनविरोध करतो आणि सगळ्यांना संधी देण्याचा प्रयत्न आमचा राहतो. या भागातल्या सगळ्या विकास कामांसाठी माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे असतील किंवा आमदार सुनील अण्णा शेळके असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरातल्या विकासासाठी आम्ही कार्यरत राहू असा विश्वास ही सगळी मंडळी देत आहेत. यांचा विश्वास सार्थ ठरेल आणि या परिसरातला विकास दिवसांगणिक वाढेल अशी अपेक्षा व्यक्त करूयात.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.